हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? चिवण्यांचं कालवण मी अपलोड केलेला तो व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल, पण सगळ्यांच्या फरमाईशीवर हे बघा आज चिवण्या आपण फ्राय करणार आहोत. चिवण्या दिसायला अशा असतात, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतेच आहे, अशा ना गोल्डन कलरच्या असतात त्या चिवण्या असतात, आणि जर ग्रे कलर असला तर तो आहे ना शिंगाळे असतात, म्हणजे शिंगाळी मच्छी आहे ना त्याची ती मुलं असतात. मग हे बघा आज आपण ह्या चिवण्या फ्राय करणार आहोत. एक चिवणी मी त्या ताईंकडनं अशी साफ पण करून घेतली आहे, म्हणजे तुम्हाला कळेल का गाबोळी भरलेलीच चिवणी असते. पण कधी कधी विदाऊट गाबोळीच्या पण असतात, पण मी ह्या शोधून शोधून घेतल्यात. तर चला सगळ्या चिवण्या आहेत ना मी साफ करून घेते, नंतर मॅरिनेट करणार आहोत. तुम्ही बघू शकता चिवणी तळण्यासाठी साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. ह्याच्यात पण सर्वात गाबोळी निघाली आहे, फक्त एकच चिवणा असा निघालाय ज्याच्यामध्ये गाबोळी नव्हती. पण हे बघा अगदी व्यवस्थित धुवून घेतली आहे. आता मॅरिनेशनसाठी मी ह्याच्यावर ना 2 चमचे हा चिंचेचा कोळ घालते. तुम्ही लिंब किंवा कोकम आगाळ देखील वापरू शकता. अगदी गावच्या पद्धतीने करते म्हणून चिंचेचा कोळ वापरते. नंतर 2 चमचे आपण आगरी कोळी मसाला ॲड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, 2 चमचे आलं लसूण पेस्ट. अगदी गावच्या पद्धतीनेच हे बघा थोडं जाडसरच आलं लसूण पेस्ट ठेवली आहे, खलबत्त्यातच चेचून घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता व्यवस्थित ही चिवणी मॅरिनेट करून घेते. हे बघा चिवणी व्यवस्थित आपण मसाल्याने मॅरिनेट करून घेतली आहेत. आता लगेचच तळायला घेऊया. तळण्यासाठी गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवलाय. तेल आहे ना असं थोडं पसरून घ्यायचंय. तेल पण गरम झालं आहे. आता मी ही चिवणी तेलावर सोडते. गॅसची फ्लेम चिवणी सोडताना स्लोवर ठेवली आहे, कारण का तवा गरम करताना अगदी फास्टवर ठेवली होती आपण. हे बघा सुरुवातीला ही सर्व चिवणी अशीच ठेवली आहेत. आता गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमवर ठेवूया. आता एक एक करून ही चिवणी आपण पलटून घेतली आहे. सर्वात आधी जे चिवणं आपण तेलात सोडलेलं ना तेच पलटून घेऊया. हे बघा एका बाजूनी अगदी व्यवस्थित आपलं हे चिवणं फ्राय झालं आहे. आता सर्व चिवणी मी अशीच पलटून घेते.
हे बघा, सर्व चिवणी आपली पलटून झाली आहेत. फक्त लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ना लो टू मीडियमवरच ठेवायची, म्हणजे व्यवस्थित ती आतपर्यंत तळली जातात. पुन्हा मागची बाजू पण आपण अशीच फ्राय करून घेऊया. आणखीन 3 ते 4 मिनिटं झालेत, पुन्हा एक एक करून ही चिवणी आपण पलटून घेऊया. हे बघा, दोन्ही बाजूनी चिवणी व्यवस्थित तळून झाली आहे. आता आपण आहेत ना ही तव्याच्या साईडला करून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ते मधोमध येईल. आणि बघितलं असेल तुम्ही, अगदी कमी तेलावरच तळलेली तरी पण व्यवस्थित ही चिवणी आपली फ्राय करून झाली आहे. तुम्ही बघू शकता, एक एक करून सर्व चिवणींमधलं तेल बरोबर मधोमध आलं आहे. आता ह्या चिवण्या मी काढून घेते. किती व्यवस्थित, कुठली पिठाची वगैरे कोटिंग न लावता अगदी परफेक्ट अशी आपली ही चिवणी फ्राय करून झाली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही आमच्या आगरी पद्धतीची वाळवणीची चिवण्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी ही चिवणी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही चिवणी फ्राय कशी झाली आहे ती. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या चिवणी फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.